नमस्कार, मी गीतांजली केकरे, GROUP OF MEDIA चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करते. पाहूयात आजची एक महत्त्वाची बातमी. वारणानगर येथे वर्षा व्याख्यानमाला. बदलत्या समाजरचनेत लिव्ह इन रिलेशनशिपच्या विकृतीकरणाने विवाह संस्कार धोक्यात असल्याचे मत ताज मुलानी यांनी व्यक्त केले. बदलत्या समाजरचनेत पाश्चात्य संस्कृतीच्या अंधानुकरणातून उदयास आलेल्या लिव्ह इन रिलेशनशिप या विकृतीमुळे विवाह संस्कार धोक्यात येत असल्याचे मत ताज मुलानी यांनी व्यक्त केले. वारणानगर येथील श्री तात्यासाहेब कोरे वारणा सहकारी साखर कारखाना आणि श्री शारदा वाचन मंदिर यांची संयुक्त विद्यमाने आयोजित केलेल्या वर्षा व्याख्यानमालेत बदलता समाज आणि आपले संस्कार या विषयावर ते बोलत होते. बी न्यूजचे कार्यकारी संपादक ताज मुलानी यांनी वारणानगर येथील वर्षा व्याख्यानमालेतील पाचवं पुष्प गुंफलं. यावेळी बोलताना त्यांनी लिव्ह इन रिलेशनशिप या संकल्पनेला कायद्याची मान्यता मिळाल्याने विवाह संस्कार ही संस्कृती लोप पावण्याच्या मार्गावर असून वाईट चालीरीती वाढत असल्याची खंत व्यक्त केली. आजकाल पैशाने शिक्षण विकत घेता येते, पण संस्कार रुजवावेच लागतात. पालक म्हणून मुलांना घडवण्यात आपण कमी पडत आहोत. उद्याचा भारत महासत्ता व्हायचा असेल तर नवी पिढी सुशिक्षित, संस्कारक्षम घडवायला पाहिजे. सध्या देशात भ्रष्टाचार, अनागोंदी कारभार, वशिलेबाजी, व्यसनाधीनता यासारख्या समस्या गंभीर स्वरूप धारण करत आहेत. सद्यस्थितीतील बदलत्या काळानुसार सकारात्मक माणुसकीचा संस्कार जपायला पाहिजे. मळलेल्या वाटेपेक्षा स्वतःची वेगळी वाट निर्माण करा, असा संदेश आजच्या तरुणाईला देत समाज बदलत चालला असला तरी जुन्या रूढी, चालीरीती, परंपरा, संस्कृती जपण्याची गरज असल्याचे मत ताज मुलानी यांनी व्यक्त केले. या प्रसंगी बहिरेवाडीचे युवा नेते अमेय जाधव यांच्या हस्ते ताज मुलानी यांचा सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमास प्रमोद कोरे, सुरेश साखरपे, के जी जाधव आदींसह वारणा समूहातील विविध संस्थांचे संचालक, पदाधिकारी, मान्यवर, विद्यार्थी, रसिक श्रोते उपस्थित होते. पाहुण्यांचा परिचय प्राध्यापक नामदेव चोपडे यांनी करून दिला. आभार ग्रंथपाल बाबासाहेब कावळे यांनी मानले. ग्रुप ऑफ मीडियासाठी गीतांजली केकरे, वारणा, कोडोली.
ग्रुप ऑफ मीडिया चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.